हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
दादा अकाली या जगातनं निघून गेलंय, त्याला काही काही माणसं या जगातनं अकाली माणसं अर्थात जात असतात. सर्वसामान्य माणसाचा मरणाचा तिसरा प्रकार आहे, त्याला अकाली मरण असं म्हणतात. मरणाचं वय नसताना सुद्धा त्यांना जावं लागतं. आणि सर्वसामान्य माणसाचा मरणाचा दादा चौथा प्रकार आहे, त्याला काल मरण असं म्हणतात. वय झाल्यानंतर त्यांना जावंच लागतं. सर्वसामान्य माणसाचे जाण्याचे चार प्रकार आहेत: हत्या, आत्महत्या, अकाली मरण आणि काल मरण. सर्वसामान्य माणसं या जगातनं जात असताना चार प्रकारानं जातात. आणि साधू ज्या वेळेला या जगातून जातात दादा, साधू जाण्याचे या जगामध्ये चार प्रकार आहेत. त्याच्यातला पहिला जो प्रकार आहे त्याला आत्मत्याग असं म्हणतात. दुसरा जो प्रकार आहे त्याला आत्मसमर्पण असं म्हणतात. तिसरा जो प्रकार आहे त्याला समाधी असं म्हणतात. आणि चौथा जो प्रकार आहे त्याला महानिर्याण म्हणतात. काही काही साधू या जगातून जात असताना आत्मत्यागानं जातात. आत्मत्यागाचं उदाहरण तुम्ही जर भागवत कथा ऐकली असेल तर तुम्हाला माहीत आहे. आत्मत्यागाचं उदाहरण सांगत असताना वृत्रासूर नावाच्या राक्षसाला ज्यावेळेला मारण्याची वेळ येते दादा, त्यावेळेला यम दरबारामध्ये असा प्रश्न उपस्थित होतो की या वृत्रासूर नावाच्या राक्षसाला नेमकं कसं मारावं. एकानं सांगितलं, या राक्षसाला मारण्याकरता तुम्हाला जगातलं असं शस्त्र लागणार आहे की ज्या शस्त्रानं आजपर्यंत कोणालाही कधीही मारलेलं नाही आहे. मग असं शस्त्र या जगातलं कोणतं आहे की ज्या शस्त्रानं आजपर्यंत कोणालाच मारलेलं नाही? एकानं सांगितलं, या जगातलं आतापर्यंत एक शस्त्र असं शिल्लक आहे की ज्या शस्त्रानं आतापर्यंत कोणालाही मारलेलं नाही, आणि ते शस्त्र म्हणजे साधूची हाडं आहेत. आतापर्यंत साधूच्या हाडानं कुणालाही मारलेलं नाही असं म्हटल्यानंतर ही बातमी इंद्रापर्यंत पोहोचते. इंद्र स्वतः दधीची ऋषींकडे येतो आणि दधीची ऋषींना घडलेला सगळा वृत्तांत कथन करतो. इंद्र म्हणतो, एका राक्षसाला मारायचंय आणि त्याला मारण्याकरता एका साधूचे हाडं लागणार आहेत, काय केलं पाहिजे? दधीची ऋषी म्हणतायत, एखाद्या राक्षसाला मारण्याकरता जर साधूचे हाडं लागत असतील तर मी माझे स्वतःचे हाडं द्यायला तयार आहे. दधीची ऋषी त्या ठिकाणी समाधी लावतात. समाधी लावल्यानंतर गवई नावाचा पक्षी त्या ठिकाणी येतो. दधीची ऋषींच्या शरीरातले मांस मांस तो पक्षी खाऊन घेतो, फक्त हाडं शिल्लक राहतात आणि ते हाडं इंद्र गोळा करतो आणि त्या हाडाची वज्र बनवल्यानंतर त्या वृत्रासूर नावाच्या राक्षसाला मारण्यात येतं. याचं एकच कारण, अर्थात दधीची ऋषींनी धर्माकरता आणि या अर्थात संप्रदायाकरता आपल्या देहाचा आत्मत्याग केला. काही काही साधू या जगातनं जात असताना आत्मत्यागानं जातात. आपल्या शरीराचा आत्मत्याग धर्माकरता करणारे साधू या जगामध्ये भरपूर आहेत. काही काही साधू आत्मत्यागानं जातात.
काही साधू या जगातनं जात असताना दादा आत्मसमर्पणानं जातात. आत्मसमर्पण कशाला म्हणावं? आत्मसमर्पणाचे दोन उदाहरणं आज माझ्या हातामध्ये आहेत. पहिलं जे उदाहरण आहे ते कालबाह्य उदाहरण आहे आणि दुसरं जे उदाहरण आहे ते जिवंत उदाहरण आहे. कालबाह्य उदाहरण याच्याकरता मी म्हटलं, पूर्वीच्या काळामध्ये एखादीचा पती जर मरण पावला तर पतीच्या अग्निकुंडामध्ये तिला सती जावं लागत होतं. पूर्वीच्या काळामध्ये सती जाण्याची पद्धत होती. मग एखादी पत्नी जर आपल्या पती राजाच्या अग्निकुंडामध्ये त्या काळामध्ये उडी मारत असेल तर त्या काळामध्ये तिच्या उडी मारण्याला हत्या म्हटलं गेलं नाही, तिच्या उडी मारण्याला आत्महत्याही म्हणता येत नव्हतं, तिच्या उडी मारण्याला अकाली मरणही म्हणता येत नव्हतं आणि तिच्या त्या काळातल्या उडी मारण्याला दादा काल मरणही म्हणता येत नव्हतं. एखादी पत्नी आपल्या पती राजाच्या अग्निकुंडामध्ये जर उडी मारत असेल तर त्याला आत्मसमर्पण असं म्हणतात. एखादी पत्नी जसं आपल्या पती राजासाठी आत्मसमर्पण करते तसं धर्माकरता काही काही साधू आपल्या देहाचं आत्मसमर्पण करतात. आत्मसमर्पणाचं हे कालबाह्य उदाहरण आहे. आणि जिवंत उदाहरण, देशाचं रक्षण करणारे जवान आपल्या देहाचं धर्माकरता आणि देशाकरता आत्मसमर्पण करतात. आत्मसमर्पणाचे हे दोन उदाहरण आहेत. काही काही साधू आत्मसमर्पणानं जातात, काही साधू या मृत्यू लोकामध्ये समाधी घेतात. विश्वमाऊली ज्ञानोबा असतील, निवृत्तीनाथ महाराज असतील, यांनी या मृत्यू लोकामध्ये समाधी घेतली. साधू जाण्याचा तिसरा प्रकार, त्याला समाधी असं म्हणतात. आणि काही काही साधू या जगातनं जात असताना महानिर्याण करतात. महानिर्याण कशाला म्हणावं, आजच्या कीर्तनातनं ऐकून जा. ज्यांना चालता बोलता मरण येत असेल दादा त्यांना महानिर्याण असं म्हणतात. मरणच जर यायचं असेल माणसाला ज्ञानेश्वरी वाचता वाचता यावं, मरणच यायचं असेल माणसाला कीर्तन करता करता आणि कीर्तन ऐकता ऐकता यावं, दादा त्याला महानिर्याण असं म्हणतात. आळंदीला देहू रोडला साखरे महाराजांचा आश्रम आहे. त्या साखरे महाराजांच्या आश्रमाची त्या देहू रोडला एक कमान आहे आणि त्या कमानीच्या जवळ एका साधूंची समाधी आहे. ते साधू ज्यावेळेला एक दिवस सायंकाळच्या वेळेला फिरत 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 देहू रोडला आले. देहू रोडला आल्यानंतर त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्या साधूंना प्रश्न विचारला, महाराज जो व्यक्ती किंवा जो साधू स्थितप्रज्ञ असतो तो आपल्या जीवनामध्ये देह कसा ठेवतो? प्रश्न काय विचारला? स्थितप्रज्ञ साधू आपल्या जीवनामध्ये देह कसा ठेवतात असा प्रश्न विचारल्यानंतर त्या साधूंनी विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला, लेका हो, तुम्हाला खरंच माहित नाही स्थितप्रज्ञ साधू देह कसा ठेवतात? त्यावेळेला अर्थात शिष्य म्हणाले, नाही महाराज, आम्हाला खरंच माहित नाही स्थितप्रज्ञ साधू देह कसा ठेवतात. त्यावेळेला त्या साधूंनी आपल्या विद्यार्थ्यांना उत्तर दिलं, लेका हो, जो साधू प्रामाणिक आहे, जो साधू खरा साधू आहे आणि जो साधू स्थितप्रज्ञ आहे तो देह ठेवत असताना असा ठेवतो.
कसा असा ठेवतो असं ते साधू म्हणाले आणि त्याच ठिकाणी साधूने आपला देह ठेवला. याला महानिर्याण असं म्हणतात. देह ठेवत असताना माणसाला चालता चालता आणि बोलता बोलता देह ठेवता आला पाहिजे, त्याला महानिर्याण म्हणतात. अहमदनगर जिल्ह्यामध्ये येळपणे नावाचं एक गाव आहे श्रीगोंदा तालुक्यामध्ये, आणि त्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये येळपणे नावाच्या गावामध्ये वैकुंठवासी श्री हरिभक्त परायण नामदेव महाराज पठाडे यांच्या शिष्य परिवारांपैकी एक परिवार त्या गावामध्ये राहतो. ते आजोबा ज्या वेळेला अखंड जीवनभर पंढरीची वारी करत होते, त्यांची पत्नी सुद्धा त्यांच्या बोटाला धरून अखंड जीवनभर वारी करायची. त्या पत्नीच्या जीवनामध्ये असा नित्यनेम होता, पती राजानं काही खाल्ल्याशिवाय ती पत्नी अन्नाचा कणही घेत नव्हती, पाण्याचा घोटही घेत नव्हती. तिचे पती राज जर कुठे एखाद्या दुसऱ्या गावाला गेले तर ती पत्नी 2 वाजेपर्यंत काही खात नव्हती आणि 2 वाजता तिकडे गावाला त्यांनी काहीतरी खाल्लं असेल अशी कल्पना करून ती धर्मपत्नी इकडे गावाकडे जेवण करायची. अखंड जीवनभर तिचा नित्यनेम चालला. जीवनभर तिच्या पती राजाच्या हाताला धरून तिनं वारी केली. एक दिवस दोघंही आजारी पडले. दोघंही आजारी पडल्यानंतर मुलांनी म्हाताऱ्याला एका रूममध्ये ठेवलं आणि म्हातारीला एका रूममध्ये ठेवलं. दोघांनाही वेगवेगळ्या रूममध्ये ठेवल्यानंतर मुलं ज्यावेळेला म्हातारीला गोळ्या औषध द्यायला येत असायचे त्यावेळेला म्हातारी मुलांना एकच प्रश्न विचारायची, त्यांनी तिकडे काही खाल्लंय का? आणि त्यांनी जर काही खाल्लं नसेल तर मी गोळी सुद्धा घेणार नाही. मुलं म्हणायची, आई दादांनी तिकडे खाल्लंय. त्यावेळेला म्हातारी गोळी घ्यायची. एक दिवस म्हाताऱ्याचा काळ जवळ आला, म्हातारा मरण पावला. म्हातारा मरण पावल्यानंतर मुलं म्हातारीकडे आले आणि म्हातारीला म्हटले, आई दादा गेले. दादा गेले असं म्हटल्यानंतर म्हातारी म्हटली, जाऊ द्या, जावंच लागतं, ज्याचा ज्याचा जन्म आहे त्याला एक ना एक दिवस मरावं लागतं. घरातील लोकांना असं वाटलं म्हातारी टाहो फोडेल, म्हातारी रडेल, परंतु म्हातारीने टाहोही फोडला नाही, म्हातारी रडली सुद्धा नाही. म्हातारी फक्त मुलांना एवढंच म्हणाली, लेका हो ते आता गेलेत ना, मला एकदा त्यांचं शेवटचं दर्शन करू द्या. असं म्हटल्यानंतर मुलानं म्हातारी उचलली, म्हाताऱ्याच्या जवळ आणली. म्हातारीने म्हाताऱ्याला डोळे भरून पाहिलं आणि म्हातारी देवाला म्हटली, काय रे देवा, अखंड जीवनभर यांच्या बोटाला धरून वारी केली, अखंड जीवनभर यांना सोडून कधी अन्नाचा कण खाल्ला नाही, यांना सोडून कधी पाण्याचा घोट घेतला नाही, आता तू यांना घेऊन गेलास, यांना घेऊन गेल्यानंतर मला काय फक्त पाठीमागे जेवायला शिल्लक ठेवलंय का? म्हातारी देवाला म्हटली, देवा खरंच जर तू देव असशील ना तर आत्ताची आत्ता तू मला घेऊन जाशील, अशी म्हातारी देवाला म्हणाली. म्हातारीने म्हाताऱ्याच्या पायावर डोकं ठेवलं आणि त्याच ठिकाणी म्हातारीने आपला प्राण सोडला. इतकं सहज माणसाला आपला देह ठेवता आला पाहिजे, इतकं सहज माणसाला या जगातनं जाता आलं पाहिजे, इतकं सहज माणसाला या जगातनं अर्थात मरता आलं पाहिजे. मरण तर दादा प्रत्येकाचं निश्चितच आहे ना. आएगा सो जाएगा राजा रंक फकीर रे, कोई सिंहासन चढ़ चला तो कोई बंधा जंजीर. देह हे काळा.
धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे,
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे.
येथे मनुष्याचे काय, येथे मनुष्याचे काय,
येथे मनुष्याचे
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे,
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे,
देह हे काळाचे धन कुबेराचे.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.